येत आहेत, कसं वातावरण येते?
ॲक्च्युली वातावरण भगवामय झालेलं आहे आणि एकनाथ शिंदे येत आहेत. आमच्या गिरीराज सावंत जे युवा नेतृत्व आहे, त्यांचं इथं विकास कामं त्यांच्या माध्यमातून भरपूर झालेले आहेत. लोकांचा त्यांना भरपूर सपोर्ट आहे आणि 16 तारखेला भगवा गुलाल उधळणार आहे. धन्यवाद.
आज भाऊ आपल्याकडे येत आहेत, सो आज सगळीकडे भगवा भगवाच दिसत आहे आणि 16 तारखेला पण भगवाच फडकणार आहे.
गिरीश भाऊंसाठी त्या युवा नेतृत्व संधी दिली, काय सांगाल?
तेच निवडून येणार आहेत.
साठी काय सांगाल?
ॲक्च्युली गिरीराज भाऊ यांच्या एक कार्यसिद्धीमार्फत भरपूर काम झालेलं आहे. लोकांचा चांगला सपोर्ट आहे त्यांना आणि तेच निवडून येतील या वॉर्डमधून.
आणि एकनाथ शिंदे सभा आहे, त्याचा काय इम्पॅक्ट होईल या भागामध्ये?
त्यांचा चांगलाच इम्पॅक्ट होईल.
अच्छा, जी लाडकी बहीण योजना आहे त्यांची कशी कसं बघता इकडे?
ॲक्च्युली लाडकी बहीण योजना त्यांनी म्हणजे सर्व महिलांसाठी केलेली आहे. त्याचा चांगलाच फायदा होणार आहे.
आपल्या प्रभाग काय काय सांगाल?
मला तर वाटते जी लाडकी बहीण योजना होती खूप म्हणजे सक्सेसफुल ठरली आणि महिलांना त्याचा खूप लाभ झालाय आणि अशाच चांगल्या योजना आणि आहोत असं मला वाटते. आणि भविष्यात पण महिलांसाठी उपक्रम राबवावेत, जसं की त्यांचे प्रॉब्लेम्स असतात त्याबद्दल.
गिरीराज भाऊंसाठी ते आज येत आहेत, रॅली करतायत, कसं रिस्पॉन्स पाहता इकडे तुम्ही?
खूप छान आहे, कारण त्यांची कामं म्हणजे चांगलीच आहेत लोकांसाठी आणि जसं की त्यांची जी योजना होती ती टाक्या स्वच्छ वगैरे करणे, त्याचा खूप साऱ्या म्हणजे बिल्डिंग्सना फायदा झाला आहे, पाण्याची स्वच्छता वगैरे. त्यामुळे मला वाटते की खूप चांगला प्रतिसाद मिळेल आणि मिळावा ही अशी इच्छा आहे.
आपलं काय मत आहे गिरीश भाऊंबद्दल?
माझं असं मत आहे की आत्ता जे रस्त्याचा प्रॉब्लेम येतोय जास्तीत जास्त, ते त्यांनी जेणेकरून महिलांना गाड्यांवर जॉबसाठी यावा लागतो, तो सॉल्व्ह करावा. अजून महिलांचे आणि काय प्रॉब्लेम आहेत ते जाणून घ्यावेत आणि त्याच्यावर काहीतरी सोल्युशन काढावं.
एखादे साहेब येत आहेत, शिंदे साहेब, पुण्यामध्ये कसं वातावरण दिसतंय?
छान वाटतंय सर.
आपले ते उभा आहेत गिरीराज भाऊ, कसं त्यांचं एक काम?
हो. फार छान आहे.
ठीक.